विजय माल्या, ज्यांना कधी काळी किंग ऑफ गुड टाइम्स म्हणून ओळखलं जायचं, आज त्यांच्यावर नऊ हजार कोटीहून अधिक कर्जाची थकबाकी आणि फसवणुकीचे आरोप आहेत. पण आता तब्बल नऊ वर्षांनंतर त्यांनी एका पॉडकास्टमधून भुवया उंचवणारे अनेक खुलासे केलेत. ते पॉडकास्टमध्ये म्हणालेत, माझा नेहमीच कर्ज फेडण्याचा हेतू होता. विजय माल्यांनी दोन हजार पंधरा मध्ये बँकांना चार सेटलमेंट ऑफर केल्या होत्या, ज्या बँकांनी स्वीकारण्यास नकार दिला असं ते स्पष्ट म्हणाले. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात कोण खरं कोण खोटं याबद्दल सविस्तर आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकेकाळी भारतातील सर्वात यशस्वी उद्योजकांपैकी एक युनायटेड ब्रुवरीज ग्रुपचे अध्यक्ष, किंगफिशर एअरलाइन्सचे संस्थापक, रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आणि फॉर्म्युला वनच्या फोर्स इंडिया टीमचे मालक आणि भारताच्या राज्यसभेचे माजी सदस्य विजय माल्या. पण दोन हजार पाच मध्ये त्यांनी किंगफिशर एअरलाइन्स सुरू केली आणि इथूनच त्यांच्या साम्राज्याचा पाया डळमळीत झाला. त्यांच्या वैभवशाली जीवनशैलीमुळे त्यांना किंग ऑफ गुड टाइम्स असं म्हटलं जायचं. पण आज ते भारतात कर्ज बुडवून पळून गेलेला एक आर्थिक गुन्हेगार म्हणून त्यांना ओळखलं जात आहे. दोन हजार पाच मध्ये विजय माल्यांनी किंगफिशर एअरलाइन्स सुरू केली, जी भारतातील पहिली पंचतारांकित विमानसेवा बनली. दोन हजार सात मध्ये त्यांनी एअर डेक्कन ही कमी खर्चाची विमानसेवा विकत घेतली, ज्यामुळे किंगफिशर आंतरराष्ट्रीय मार्गावर उड्डाण करू शकली. पण दोन हजार आठ मध्ये तेलाच्या किमती वाढल्या आणि किंगफिशरला आर्थिक ताण जाणवू लागला. दोन हजार बारा पर्यंत कंपनी पूर्णपणे बंद पडली, कर्मचाऱ्यांचे पगार थकले, भाड्याची विमानं परत गेली आणि कंपनीवर नऊ हजार कोटीहून अधिक कर्ज जमा झालं. यामुळे माल्यांवर बँकाचं कर्ज न फेडल्याचा आणि पैशांचा गैरवापर केल्याचा आरोप ठेवण्यात आलाय. मात्र आज विजय माल्यांनी raj shamani यांच्या पॉडकास्टमध्ये तब्बल नऊ वर्षांनंतर आपली बाजू मांडली आहे. त्यांनी सांगितलंय, माझा नेहमीच बँकांचं कर्ज फेडण्याचा हेतू होता. मी युनायटेड ब्रुवरीज होल्डिंग्ज मधून तीन हजार कोटी रुपये किंगफिशर मध्ये ओतले, पण कोणीही याचा उल्लेख करत नाहीये. त्यांनी असाही दावा केलाय की त्यांनी स्वतःची पर्सनल गॅरंटी दिली होती आणि म्हणाले, कोणता चोर स्वतःचा पर्सनल गॅरंटी देतो? माल्यांचा असा युक्तिवाद आहे की त्यांनी किंगफिशरला वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, पण बँकांनी आणि सरकारने त्यांना योग्य संधी दिली नाही. जसं की विजय माल्या म्हणाले होते, त्यांनी दोन हजार पंधरा मध्ये बँकांना चार सेटलमेंट ऑफर केल्या होत्या, ज्या बँकांनी स्वीकारण्यास नकार दिला, कारण त्यांना त्यांच्याकडून चौदा हजार कोटी रुपये हवे होते. माल्यांनी पॉडकास्टमध्ये आणि यापूर्वी कर्नाटक उच्च न्यायालयात दावा केला की बँकांनी त्यांच्याकडून चौदा हजार कोटी रुपये वसूल केलेत, जे मूळ कर्जापेक्षा सहा हजार दोनशे कोटी दुप्पट आहेत.
त्यांनी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या लोकसभेतील वक्तव्याचा हवाला देखील दिला, ज्यात त्यांनी सांगितलं की मल्ल्यांच्या मालमत्तेतून चौदा हजार एकशे एकतीस पूर्णांक सहा कोटी रुपये बँकांना परत मिळालेत. त्यामुळे मल्ल्यांचा असा प्रश्न आहे, जर एवढी रक्कम वसूल झालीच आहे तर माझ्या विरुद्ध आणखीन कारवाई का सुरू आहे? विजय माल्यांवर फसवणूक, मनी लॉन्ड्रिंग आणि कर्जाचे पैसे गैरवापर केल्याचे गंभीर आरोप आहेत. सीबीआय आणि ईडीच्या मते माल्यांनी किंगफिशरला मिळालेल्या कर्जातील मोठी रक्कम परदेशात हस्तांतरित केली, ज्यात फ्रान्स आणि इंग्लंडमधले मालमत्तांची खरेदी आणि force India formula one team साठीचा खर्च समाविष्ट आहे. दोन हजार सोळा मध्ये माल्या भारतातून लंडनला पळाले आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना फ्युजिटिव्ह इकॉनॉमिक ऑफेंडर घोषित करण्यात आलं. भारत सरकार विजय माल्याला भारतात चौकशीसाठी परत आणण्याचा प्रयत्न करतायत, पण माल्यांनी युके मधील कोर्टात याविरुद्ध अपील दाखल केलंय, त्यामुळे ते शक्य होत नाहीये. माल्यांनी पॉडकास्टमध्ये सांगितलं की त्यांनी किंगफिशरसाठी स्वतःची वैयक्तिक हमी दिली होती आणि युनायटेड ब्रुअरीज होल्डिंग्सने कॉर्पोरेट गॅरंटी दिली होती. त्यांच्या मते मी माझ्या कंपनीत तीन हजार कोटी रुपये ओतलेत, पण माझ्यावर पैशांची चोरी केल्याचा आरोप लावला जातोय. त्यांनी बायकॉनच्या किरण मजुमदार शॉ यांचा उल्लेख केला, ज्यांनी माल्यांनी किंगफिशरसाठी सर्वस्व पणाला लावल्याचं म्हटलं होतं. विजय माल्या असंही म्हणाले की त्यांच्यावर लावलेले आरोप हे सरकार आणि मीडियाने पसरवलेलं खोटं कथानक आहे. विजय मल्ल्यांची बाजू तर आपल्याला कळाली, आता जाणून घेऊयात सरकार आणि बँकांचं यावर काय म्हणणं आहे. भारत सरकार आणि बँकांचं म्हणणं आहे की माल्यांनी किंगफिशरला मिळालेल्या कर्जाचा गैरवापर केलाय. सीबीआयच्या चार्जशीटमध्ये एकोणसाठ प्रकरणांचा उल्लेख आहे, ज्यात कर्जाची रक्कम ही कर्मचाऱ्यांचे पगार, भाड्याच्या विमानांचे पैसे आणि इतर खर्चांसाठी वापरली गेली, जी कर्जाच्या उद्देशाशी विसंगत होती. ईडीने असा दावा केलाय की माल्यांनी कर्जाची रक्कम Force India, Royal Challengers Bangalore आणि वैयक्तिक मालमत्तांसाठी वापरली आहे. शेवटी काय, विजय माल्यांचं प्रकरण हे भारतातील सर्वात मोठ्या कॉर्पोरेट घोटाळ्यांपैकी एक आहे. एकीकडे माल्या स्वतःला निर्दोष समजतायत आणि दावा करतायत की बँकांनी त्यांच्याकडून दुप्पट रक्कम वसूल केली आहे. दुसरीकडे सरकार आणि बँका त्यांच्यावर फसवणूक आणि मनी लॉन्ड्रिंगचे गंभीर आरोप करते. मात्र आता प्रश्न असा आहे की माल्या खरंच पीडित आहेत की त्यांनी कायदेशीर यंत्रणेचा गैरवापर केलाय, आणि जर बँकांनी खरंच जास्त रक्कम वसूल केली आहे तर त्यांना न्याय मिळेल का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.